अकोला पॅटर्न राजेंद्र पाथोडे यांनी जे शब्दांकन केलेलं आहे, इतिहास मांडलेला आहे, उपस्थित आहेत त्याच्याबद्दल मी त्यांच्या असणारे पहिल्यांदा आभार मानतो. अनेक बारीक सारीक चिकित्सा ही अशा पुस्तकांमधनं होत असते. जी एक चिकित्सा राहिली आहे त्याची फक्त मी इथे मांडणी करतो. आणि ती म्हणजे पासष्टचं युद्ध भारत पाकिस्तानचं संपल्यानंतर सर्व डावे पक्ष जे आहेत आणि रिपब्लिकन चळवळ यांनी मिळून असणारा एक जमिनीचा लढा, अतिक्रमण जमिनीचा लढा ज्याला आपण म्हणतो, तो लढा त्यावेळेस असताना सुरुवात केला. आणि त्यावेळेस सरकारने ज्यांनी अतिक्रमण केलं त्यांना जेलमध्ये टाकलं. काही जण वर्ष वर्ष दीड दीड वर्ष जेलमध्ये राहिले. त्यांनी स्वतःच्या घरावरचे असणारे पत्रे विकले, पण जमिनीवरचा ताबा सोडला नाही. या लढ्याची पार्श्वभूमी आपण असताना बघितली तर या लढ्याची पार्श्वभूमी ही असणारी बेचाळीसच्या सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये आहे. ब्रिटिशांना ज्यावेळेस अन्नधान्य कमी मिळत होतं, म्हणजे अन्नधान्याचा पुरवठा कमी पडत होता, त्यावेळेस ब्रिटिशांनीच नियम केला की ज्या पडीक जमिनी आहेत या पडीक जमिनी साडेतीन एकर, म्हणजे आजही आपण असताना सरकारचा जो जी आर निघतो त्या सरकारच्या जी आरमध्ये अतिक्रमण केलेल्या फक्त साडेतीन एकरचा पट्टा हा तुमच्या नावावरती केला जाईल, त्याच्या पुढे तो असताना केला जाणार नाही.
तर ते साडेतीन एकर हे ब्रिटिशांनी घालून दिलेलं त्यावेळेसचं बंधन जे आहे ते आजही त्या ठिकाणी चालतं. आणि त्यांना जे अन्नधान्य दुसऱ्या महायुद्धामध्ये पाहिजे होतं त्या महायुद्धामध्ये तिथे पुरवण्यात आलं, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं एक त्यावेळेसच्या असणाऱ्या कालावधीमधलं जे आहे की या दुसऱ्या महायुद्धामध्ये भारतीय सैन्य किती होतं याची जर आकडेवारी आपण असताना बघितली तर सर्वसाधारणपणे पंधरा लाखापासून ते वीस लाख हे पूर्ण सैन्य हे भारतीय सैन्य होतं अशी असणारी त्या दुसऱ्या महायुद्धामध्ये होतं. आणि ब्रिटिशांना ज्यांनी स्वतःचं राज्य इथं प्रस्थापित करण्यासाठी ज्यांनी मदत केली होती त्या सगळ्यांना हाताशी धरत त्यांनी हे सैन्य उभं केलं, अशी असणारी परिस्थिती आहे. हा जो लढाकूपणा त्या सैन्यामध्ये जाऊन मिळाला त्यातून एक नवीन चैतन्य ज्याला आपण म्हणतो, एक नवीन ऊर्जा जी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी असताना मिळाली आणि त्या ऊर्जेचं असणारं जे फळ आहे ते आपण असताना या ठिकाणी पाहतोय, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे जेवढे भारतीयाच्या भारताच्या स्वातंत्र्यासाठी जेवढी लोकं जेलमध्ये गेली नाहीत त्याच्यापेक्षा जास्ती लोकं ही पास सहासष्ट सदुसष्टच्या जमीन अतिक्रमणामध्ये गेली. एकंदरीत नोंद जी आहे ती पस्तीस लाख लोकं जेलमध्ये अटकेत आले होते आणि अनेक जण त्या जेलच्या बाहेर बसत होते, अशी असणारी परिस्थिती आहे. कारण का त्यावेळेस आता हा कार्यकर्त्यांचा प्रचाराचा भाग मी त्या ठिकाणी मागतो, त्याची ती कल्पकता होती की तुम्ही जेलमध्ये दिसलात तर तुम्हाला जमीन मिळेल, म्हणजे ही त्याची कल्पकता होती. त्याच्यामुळे आपल्याला साडेतीन एकर जागा मिळेल आणि म्हणून तो असताना त्या ठिकाणी जेलच्या बाहेर बसून आपली नोंदणी करत बसवत होता, अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणून आजही आपण बघत असाल की काही ठिकाणी अतिक्रमणधारक जे आहेत त्या अतिक्रमणधारक म्हणतात पहिल्यांदा माझं शेत उद्ध्वस्त कर, मला फाईन लाव, मला जेलमध्ये घेऊन जा, मला तीन दिवस जेलमध्ये ठेवू, कारण का तो एव्हिडन्स क्रिएट करत असतो की ही जमीन मी बळकावलेली आहे म्हणून. त्याच्यामुळे काही धागे दोरे जे आहेत ते काही धागे दोरे हे असणाऱ्या जुन्या ह्याच्यामधले आहेत असं मी त्या ठिकाणी मानतो. एक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अकोल्याचं असणारं जे सगळं यश आहे ते यश माझ्या अंदाजाने अकोल्यातली फक्त एक वस्ती सोडली की जी अजून आमच्या ताब्यात आलेली नाही असं म्हणता येईल. कधी येते कधी जाते असं त्याच्यामध्ये चाललेलं असतं. पण उरलेला अकोला जो आहे तिथली असणारी आंबेडकरी चळवळ जी आहे ही एका दिलाने चालली, ती गेली, वागली. त्याच्यामध्ये असणाऱ्या काही घटना ज्या आहेत त्याही त्याही त्याला जिम्मेदार आहेत असं त्या ठिकाणी म्हणता येईल. आणि म्हणून असणारा एक बदल ज्याला आपण म्हणतो तो बदल घडवता. हा बदल घडवत असताना सुद्धा काही गोष्टी नमूद करणं हा सुद्धा त्याच्यातला महत्त्वाचा आहे. खालच्या सत्तेच्या स्तरावरती बदल हा लवकर घडतो, पण सत्तेचं वरवरचं स्तर जसं जाता तसा तो बदल जो आहे तो तेवढासा आपल्याला त्या ठिकाणी दिसत नाही. आणि त्याचं कारण इथल्या असणाऱ्या अजूनही व्यवस्था जी आहे, सामाजिक व्यवस्था जी आहे किंवा आर्थिक व्यवस्था जी आहे त्याला जबाबदार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय. त्याला जोपर्यंत खात्री पटत नाही, त्याला जोपर्यंत खात्री पटत नाही की हा बदल होऊ शकतो आणि गावातले असणारे जे प्रस्थापित आहेत त्यांच्या विरोधात आपण असणारा ही सत्ता काबीज करू शकतो, हा विश्वास त्याच्यामध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याची जेवढी उडी आहे तेवढीच तो मारतो, त्याच्या पुढे त्या ठिकाणी मारत नाही. म्हणजे हा एक हा मी असे म्हणेन की इथल्या असणाऱ्या सामाजिक व्यवस्थेमधला भीतीचा जो भाग आहे, दहशतीचा भाग जो आहे, तो भीतीचा दहशतीचा भाग अजूनही कायम आहे अशी असणारी परिस्थिती. मध्यंतरीच्या ओबीसी मराठा वादामध्ये आपण जर पाहिलं असेल तर या वादामध्ये ओबीसी मधला जो बोलका झाला होता त्याला त्रास देणं, दहशत बसवणं किंवा त्याला मारणं याही गोष्टी घडल्या. तेव्हा हे जे दहशत बसवण्याचं जे भाग भाग आहे याला जोपर्यंत आपण ॲड्रेस करत नाही, याला जोपर्यंत आपण उत्तरं देत नाही, तोपर्यंत परिवर्तनाचा बदल जो आहे तो याच्या पुढे जो गेला पाहिजे आपण असं म्हणतो, तो जाण्यासाठी असताना पावलं उचलणं हा त्याच्यातला भाग आहे. मी असं म्हणेन की हा जो बदल घडला त्याला तीन हजार सभा म्हणजे बैठका याची पार्श्वभूमी आहे. म्हणजे प्रत्येक गावामध्ये असताना दोन दोन तीन तीन वेळा तिथे बसणं आणि तिथे तो संवाद साधणं आणि त्या संवादातून असताना एक बदल घडणं हा त्याच्यातला भाग झाला. पण मी जसं म्हणालो की तो बदलसुद्धा मर्यादित झाला, पूर्ण झाला नाही अशी असताना ब अशी असताना परिस्थिती आहे. आणि म्हणून हे पुस्तकातला भाग ज्याला आपण म्हणतो की एक मार्गदर्शक म्हणून कुठे कसं कसं घडलं, काय काय घडलं आणि कसं घडवायचं याच्या संदर्भातला असणारा काही संदर्भ त्याच्यामध्ये आहेत की जे आपल्याला असणारा उपयोगी पडतील असं मी त्या ठिकाणी मानतोय. आत्ताचा असणारा जो काही कालखंड आहे तो आपण एक लक्षात घेतला पाहिजे की सामाजिक ह्याच्यापेक्षा तो राष्ट्रीयत्वाच्या मुद्द्यावरती आता असताना खेळतोय. म्हणजे धर्माने जातीला सुद्धा मात केली अशी असणारी परिस्थिती आहे. धर्माचं राजकारण आणि राष्ट्रीयत्व या दोघांना जोडून इथे जातीला सुद्धा मात झाली अशी असणारी परिस्थिती आहे.
मी एका अर्थाने त्याचं स्वागत करतो. याचं कारण की जातीचं असणारं प्राबल्य हे कमी झालं, पण जातीचं प्राबल्य जसं कमी झालं तरी धर्माचं जे प्राबल्य वाढलं त्या धर्माच्या प्राबल्यामध्ये सनातनवादी वाढले अशी असणारी परिस्थिती आहे. आणि सनातनांचा जो विचार आहे तो सनातनांचा विचार आपण जर त्या ठिकाणी पाहिला तर पुन्हा मनुवादी विचार आहे अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा लढ्याचा असणारा हा जो कॅनव्हास आहे आत्ताच्या कालावधीमध्ये तो वेगळा आहे हे आपण लक्षात घ्या. तो वेगळा आहे आणि तो वेगळा हा आपण लक्षात घेतल्याशिवाय तो वेगळा आपण लक्षात घेतल्याशिवाय आपल्याला दिशा मिळणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून आत्ताच्या परिस्थितीमध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये मानवता आणि राष्ट्रवाद याचा सांगड कसं घालणार याच्यावरती उद्याची एक नवीन फिलॉसॉफी आणि एक नवीन आयाम ज्याला आपण म्हणतो हे राजकारणातलं सुरुवात करावं लागेल. तेव्हाच कुठे धर्माचं राजकारणाचा जो स्तोम बांधलाय त्या स्तोमाचं परिणाम आपल्याला त्या ठिकाणी दिसतोय. म्हणजे सत्तेमध्ये बसलेला जो आहे तो सत्तेमधला बसलेल्यानंतर किती प्रमाणात ज्याला आपल्याला म्हणता येईल की बंधनं येतात, ती बंधनं मला वाटतं कालच्या द कालच्या युद्धामध्ये आपण असताना त्या ठिकाणी बघितली. मी त्याच्यावरती अजून काही भाष्य करत नाही, बोलत नाही, परंतु एवढंच आपल्याला त्या ठिकाणी सांगणार आहे की यापुढचं सर्व मांडणी ही भावनात्मक कमी आणि वैचारिक आधी अधिक ही तुम्हाला मांडावी लागेल. तेव्हा कुठे तुम्ही असणारं आत्ताचं जे काही रचनात्मक म्हणजे वैचारिक रचनात्मक उभं करून बंदिस्त केल्या जाते ते बंदिस्त केलेलं तोडता येणार नाही अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मार्गदर्शन ह्या पुस्तकामधनं होईल याच्याबद्दल दुमत नाही, परंतु कॅनव्हास हा झपाट्याने बदलतोय, तो नवा कॅनव्हास काही आहे तो आपण त्या ठिकाणी बघितला पाहिजे. इथे जे जे लिखाण झालेलं आहे किंवा जे जे उपयोगाचं आहे त्याचं असणारं प्रकाशन जे आहे ते प्रबुद्ध भारत मीडिया हाऊसमधनं करायचं ठरवलेलं आहे, ते आपल्यासमोर येतं आहे. आपण सगळेजण त्याचं स्वागत कराल. बोलतो आणि आपली रजा घेतो.